रडायला लागला आता. काय काय काय, चल चल, आ बाप रे, ये दे ये दे, बाप रे. आता सगळं करणार, सगळं जायचं मग सगळं झोपून दाखवणार, उलटा सुलटा होऊन दाखवणार एकदम. हां, तर नमस्कार मंडळी, मी Shubham Matkar तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी गावाला आलेलो आहे फायनली आणि गावाला आता शेतीची वगैरे कामं चालू झालेले आहेत आणि मी गावाला येऊन आता मस्तपैकी फ्रेश होऊन बसलो इथे. आणि पाठीमागे आपला सागर आहे, बघू शकता तुम्ही, पाठीमागे आपला सागर बसला आहे तिकडे. आणि मी आता मस्तपैकी न्याहारी करतोय. हे बघा, भाकरी, भाजी आणि चटणी. तर तुम्ही पण या न्याहारी करायला. तर मंडळी, गावाला पोचल्या पोचल्या सागरची रिॲक्शन मी कॅप्चर केलेली आहे. तर बरेच महिने, मागचे काही महिने मी सागरचा व्हिडिओ नव्हतो टाकत, तर मी सागरचा व्हिडिओ कॅप्चर केलेला आहे आल्याच्या नंतरला. तो काय एक्साइटमेंट होती सागरची मला भेटण्यासाठी, तर ते तुम्ही आता बघा. त्यानंतर आपण गप्पा गोष्टी आपल्या चालू करतील. तर पहिल्यांदा तो व्हिडिओ बघून घ्या तुम्ही.
तर गाईस, सागर माझ्या आजूबाजूला आहे की नाही बघतोय मी. सागर घरातच आहे, त्याला बांधलेलं नाही वाटतं ना, तो बाहेर असतो आता एवढ्यात.
इकडे इकडे इकडे, काय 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 काय, अगे बाय.
तर गाईस, सागरने मस्त चाटून पुसून काढला आहे मला आणि आता मस्त माझ्या मिठीमध्ये येऊन बसलाय शांतपणे. त्याला छान वाटतंय मी घेऊन फिरवतोय तर त्याला गोल गोल.
तर गाईज मी आता बाहेर चाललो आहे, मी आणि आजी बाहेर चाललो आहे आणि सागर म्हणतोय मला पण घेऊन जावा. रडायला लागला आता. काय काय काय, चल चल, आ बाप रे, ये दे ये दे, बाप रे. आता सगळं करणार, सगळं जायचं मग सगळं झोपून दाखवणार, उलटा सुलटा होऊन दाखवणार एकदम. हां हां, तर सगळे व्यायाम एकत्र करून दाखवणार. का तर जायचं आहे है ना, कुठं जायचं आहे, कुठे कुठे उन्हीत जायचं आहे, कुठे जायचं आहे? चल मी जाऊन येतो पटकन सागर, मी पटकन जाऊन येतो, तुला खाऊ घेऊन येतो, तुला खाऊ घेऊन येतो. आता एकदम शांत बसून दाखवणार, एकदम हे करणार. चल बाय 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 बाय. आणि आम्ही बाहेर निघालो की त्याला एकदम समजतं हे चाललेत काय बाहेर. हे बघ हे बघ, अग अग, bye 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 bye. <laughs> इकडे बघ, बाय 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 बाय. चल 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 चल. तर गाईज मी आता चाललो आहे खालती, गाडी बाहेरच लावली, सकाळी मी बाहेर गेलो होतो आणि आजीबाई आमची खालती गेली आहे. मस्त वातावरण झाले इकडं, गावाला शेतीच्या कामाला सुरुवात झालेली आहे आणि आम्ही चाललोय ओनीत. तो तिकडं सागर ओरडतोय, चल. तर मंडळी आजीबाई माझी इथं वाट बघत होती. काय
वाडीची सत्री मी आला मग.
कुठं पाऊस येत आहे? छे, ही आहे आपली बाईक आणि आजी इथं वाट बघत बसली होती माझी. तर चला आता निघूयात. तर गाईस आजीबाईने मी निघालो आता ओनीत जायला. तर आता जाता जाताना काय शूट करता येते का बघूया. तर आता डायरेक्ट निघूयात. तर मित्रांनो बरेच दिवसांनी गाडी बाहेर काढली तर ब्रेकचा आवाज येतोय. तर गाईस आताच पाऊस पडून गेलाय, तर मस्त की माहोल झालाय बाहेर बघा. वाडीतला रस्ता आणि आजूबाजूची घरं बघून एकदम छान वाटलं, एकदम दृश्यच भारी होता.
तर गाईस, तुमच्यापैकी कोण कोण आपल्या आजीला बाईकवरून फिरवलं आहे ते कमेंट करून नक्की सांगा. तर गाईस, मी ओनीमध्ये पोचलेलो आहे आणि आता थोडं पोटपूजा करून घेऊयात. तर गाईस, पाऊस आल्यामुळं अचानक सगळ्या माणसांनी तारांबळ उडाली आणि ते ब्रिजच्या खालती येऊन थांबलेत. तर आता आपण जाऊया घरी, आपलं काम झालेलं आहे.
आताच आम्ही ओणीतून घरी आलो आहे आणि आजी तिकडं बेड्या काढते आणि सागर तिकडून आला बघा नाचत, आमचा आवाज घेऊन गाडीचा. इकडे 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 या बाजूला ये. काय काय काय? हे
आता त्याला
बघ खाऊ, हे बघ, हे बघ खाऊ.
चल दे दे.
इकडे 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 इकडे. काय काय
गाडी तुमची काय म्हणजे बैल आहे.
काय रे? काय काय काय? हे घे तर धर. लगेच खायला लगेच.
घालतं का काय त्याने खाव मारी
नाही काय काय आमची प्रॉपर्टी.
तिच्या नाही तिच्या.
तर मंडळी, आम्ही आता घरी येऊन मस्तपैकी चहा वगैरे पिऊन फ्रेश झालेलो आहे आणि आजचा दिवस छान गेला. गावाला येऊन तर छान वाटलं पूर्ण एवढ्या दिवसांनी. मुंबईला होतं तर पूर्ण ट्रेनमुळे धकाधकीचं जीवन, एकदम हालत खराब झाली मुंबईला. आणि आता गावाला आलं तर थोडं छान वाटतं, एकदम निवांत, काय प्रॉब्लेम वाटत नाही आणि मनाची शांती भेटली बस. तर गावाला आता इकडे पण बरीचशी कामं आहेत आणि शेतीची कामं आपल्या गावाला चालू झालेले आहेत. तर ते आता आपल्या ह्याच्या पुढचे व्हिडिओ शेतीचे पण येतील आपल्या चॅनलवरती. तर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील आणि अशा नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहीन मी. तर आता भेटूया डायरेक्ट पुढच्या व्हिडिओमध्ये.